रामकृष्ण हरी मंडळी, ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे आज जांबूत शाखेमध्ये आणि थंडीचा महिना सुरू झालेला आहे. मुलींसाठी जरा फॅशनेबल, स्टायलेबल काही थंडीमध्ये खरेदी करायची असेल तर मस्त मस्त असे विंटर जॅकेट्स आलेले आहेत. आता हे पहा, 569 रुपयामध्ये याला कॅप अटॅच आहे आणि फक्त 569 रुपयामध्ये एवढं सुंदर आणि आकर्षक असं डिझाईन. त्याचबरोबर याचा जो फील आहे अतिशय स्मूथ, एकदम वेल्वेट फील आहे. त्याचबरोबर सेम 569 रुपयामध्येच तुम्हाला वेगळा कलर पाहायला मिळेल. बघा, हा कलर आहे. 569 रुपयामध्ये तुम्ही हे खरेदी करू शकता. त्याचबरोबर 569 रुपयामध्येच, सॉरी 549 रुपयामध्ये तुम्ही हे एक जॅकेट खरेदी करू शकता. याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स उपलब्ध आहेत आणि हे सगळं आपण आपल्या ramkrushnahari vastra bhandarच्या कुठल्याही शाखेमध्ये घेऊ शकतो. पिंक कलरमध्ये सुद्धा आपल्याकडे जॅकेट उपलब्ध आहे, हे सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर हे ब्लॅक कलरमध्ये सुद्धा उपलब्ध आहे, ब्लॅक कलरमध्ये सुद्धा घेऊ शकता. आणि हे एक अटॅच कॅपमध्ये एक डिफरंट पॅटर्न आहे, हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. एकदा आवर्जून भेट द्या आपल्या ramkrushnahari vastra bhandarच्या शाखेला, जांबूत शाखेला. त्याचबरोबर सर्व शाखांमध्ये जी शाखा आपल्याला जवळ आहे त्या शाखेमध्ये सुद्धा तुम्हाला हे उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर 4999 रुपयाच्या खरेदीवरती किंवा टप्प्याटप्प्यात तुम्ही कधी 400, 500, 1000 रुपयाची खरेदी केली आणि सगळी बिलं 10 ऑक्टोबर 2025 पासून ते 31 मे 2026 पर्यंत एकत्र केली आणि ती खरेदी 4999ची होत असेल तर तुम्हाला मिळणार आहे थार कारचं कुपन. ही सुवर्ण संधी गमावू नका, अवश्य भेट द्या ramkrushnahari vastra bhandarला. धन्यवाद.